नवी मुंबईचे माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे, माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे, युवा नेते अनिकेत म्हात्रे, माजी नगरसेविका अनिता मानवतकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केलाय. गेल्या चौतीस वर्षांपासून रमाकांत म्हात्रे यांनी काँग्रेस पक्षात काम केलंय. त्यांच्या या दीर्घकाळ कामाच्या अनुभवाचा फायदा शिवसेना वाढीला नक्की होईल, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तसेच रमाकांत म्हात्रे आणि जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्यातर्फे देण्यात आलेल्या दोन रुग्णवाहिकेचे लोकार्पण एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलंय.
काम करत आहे. भव्य दिव्य पक्ष प्रवेश या ठिकाणी. आपापल्या मोबाईलच्या लाईट लाईट दाखवा.
आज अ, ऐरोलीमध्ये रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सौभाग्यवती माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव अनिकेत म्हात्रे यांनी प्रवेश केला आणि नगरसेविका आपल्या अ, अनिता मानवतकर यांनी देखील प्रवेश केला आहे. खरं म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये राज्यातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा जो काही ओघ आहे तो आपण वाढताना पाहतोय. लोकांचा विश्वास आहे की शिवसेना काम करणारी संघटना आहे, दिलेला शब्द पाळणारी आहे आणि रमाकांत म्हात्रे यांना प्रदीर्घ अनुभव, चौतीस वर्ष त्यांनी काँग्रेसमध्ये काम केले आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा या ठिकाणी शिवसेना वाढीला नक्की होईल आणि जनतेला देखील होईल. आणि म्हणून रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, त्यांनाही पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. या ठिकाणी दोन रुग्णवाहिकांचं देखील लोकार्पण झालेलं आहे आणि या रुग्णवाहिका देखील आज एक रमाकांत म्हात्रेंच्याकडून, विजय चौगुलेंच्याकडून या देखील रुग्णांसाठी त्याचा वापर होईल आणि सर्वसामान्य माणसाचे जीव वाचवण्याचं काम होईल.